आदेशानुसार कोल्हापूरच्या विशाळगडावरील अतिक्रमणं हटवली जातील अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून संवाद साधला. यावेळेला विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम तात्काळ सुरू करा असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेत. माजी आमदार नितीन शिंदे यांनी महसूल मंत्र्यांना दिलेल्या निवेदनानंतर बावनकुळेंनी जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद साधला. विशाळगडावरील उर्वरित अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासन दिरंगाई करत असल्यानं यावर दुर्लक्ष करू नये अशी शिंदेंची मागणी होती. 157 अतिक्रमणं असून 90 अतिक्रमणं प्रशासनानं तोडली आहेत. उर्वरित अतिक्रमणं लवकरात लवकर काढावीत यासाठी गेल्या काही दिवसांपासून हिंदुत्ववादी संघटनांची मागणी होत आहे. तर गेल्या 15 ते 20 वर्षात ही अतिक्रमणं तयार झालेली आहेत, नव्यानं बांधकामं झालेली आहेत, जी हटवा अशी मागणी गेल्या बऱ्याच काळापासून वारंवार होतीये.